लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
घर खरेदी करून देतो असं सांगून फिर्यादी इसमाला दोघा भामट्यांनी सुमारे एकतीस लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांना गंडा घातल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी Mumbai नाका पोलीस ठाण्यात संशयित संजय निमगुळकर आणि तनुजा निमगुळकर या दाम्पत्याविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल झालेला आहे. पखाल रोडवरील इच्छामणी बंगला येथे राहणारे मिलिंद आनंद बच्छाव यांनी संशयित निमगुळकर दाम्पत्याला दोन हजार सतरा ते जून दोन हजार चोवीस या कालावधीत घर खरेदीसाठी वेळोवेळी सुमारे एकतीस लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये दिले. या दोघांनी आपापसात संगनमत करत त्यांना घर खरेदी करून न देता त्यांची स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी फसवणूक केली. तसेच घर खरेदीच्या नावाखाली उकळलेले पैसे देखील परत केले नाही. यामुळे आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच बच्छाव यांनी Mumbai नाका पोलीस ठाण्यात धाव घेत घडलेला प्रकार कथन केला आहे. पोलिसांनी दिलेल्या फिर्यादीवरून निमगुळकर दाम्पत्याविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.